This is Channels Television's breaking news.
Kasgaon येथे डोळ्यादेखत केळी बागावर बळीराजाने फिरवला रोटावेटर. उन्हाच्या तापमानात शेतकऱ्यांना केळी जगवणे कठीण झाले असून डोळ्यादेखत केळीचे पीक वाळत असल्याने हतबल झालेल्या कसगावच्या शेतकऱ्याने संपूर्ण केळी बागेवर रोटावेटर फिरवला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की भडगाव तालुक्यातील कसगाव येथील शेतकरी रूपसिंग पुना पाटील यांनी तितूर नदीला लागून दीड एकर क्षेत्रात एकूण एक हजार केळीची लागवड केली होती. परंतु एका महिन्यात वाढलेल्या तापमानामुळे केळी बाग सुकून गेली. त्यातच सदरील शेतकऱ्याच्या विहिरीला पाणी नाही. हतबल शेतकऱ्याने आपल्या एक हजार आठशे केळीच्या बागेवर रोटावेटर फिरवला आहे. या कांदेबाग असलेल्या बागेवर आजपर्यंत हजारो रुपये खर्च झाले असून शेतात लावलेल्या केळीवर उन्हाच्या अतिउष्ण तापमानामुळे मोठा फटका बसला आहे. शेतातील विहिरीला पाणी नसल्यामुळे विकत पाणी आणले तरीही बाग वाचू न शकल्याचे दुःख आहे. डोळ्यादेखत केळीचा बाग सुकत असल्याने नाईलाजास्तव केळी बागेवर रोटावेटर फिरवावा लागत असल्याचे मत शेतकऱ्याने व्यक्त केले. निवडणुका संपल्या असतील तर बळीराजाकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.